रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी पटकन बनवायचं आहे पण तेवढं स्पेशल आणि टेस्टी देखील तुम्हाला पाहिजे असेल ना, तर हा अगदी मोकळा सुटसुटीत गरम मसाल्यांचा अगदी माइल्ड असा फ्लेवर असलेला, पण दिसायला आणि खाण्यासाठी तितकाच असा रिच दिसणारा ना व्हेज पुलाव, याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. कुणी स्पेशल गेस्ट येणार असतील किंवा मुलांच्या टिफिनसाठी देखील ना अगदी बेस्ट पर्याय आहे. मुलं अगदी संपवून येणार आहेत हा डबा. नमस्कार, माधवी स्प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आपण कुकरमध्ये तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. गरम मसाले घेतलेले आहेत, जिरी, शहाजिरा, दालचिनी, लवंग, वेलची आणि तमालपत्र. तुम्ही तुमच्याकडे कोणते गरम मसाले आहेत ते टाक घ्या. तुम्ही एक अर्धा मिनिटसाठी परतवून घ्या. त्यानंतर एक कांदा उभा लांब लांब कट करून आपण टाकून मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण तिखटपणा येण्यासाठी फक्त आपण इथं या मिरचीचाच वापर केलेला आहे, दुसरी कोणतीच आपण मिरची पावडर वापरणार नाही आहोत याच्यामध्ये. छान मिनिटभरासाठी हे परतवून घेऊया. त्यानंतर एक उभा लांब चिरलेला टोमॅटो याच्यामध्ये टाकून घेऊया. डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहोत म्हणून अगदी दहा मिनिटांमध्येच बनवून तयार होतो हा भात. थोडंसं मीठ टाकले आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता आलं लसणाच्या पेस्टचा कच्चापणा निघून जाईपर्यंत छान परतवून घ्या. त्यानंतर इथं फ्लॉवर, मटार, गाजर आणि बीन्स मी या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही घ्या, काही हरकत नाही, ज्या आहेत ते टाका, अगदी मस्त भात बनतो. या भाज्या सगळ्या याच्यामध्ये टाकून ना अगदी मिनिटभरासाठी या तेलामध्ये मसाल्यांमध्ये परतवून घेऊया आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये दीड चमचा किचन किंग मसाला टाकणार आहोत. तुम्ही की गरम मसाला तुमच्याकडे असेल तर तो देखील टाकू शकता. बस एवढेच मसाले टाकणार आहोत याच्यामध्ये आपण. धने पावडर, हळद, लाल तिखट काहीच टाकायचं नाही आहे. त्यानंतर दोन वाटी तांदूळ मी धुवून ठेवलेले होते, ते तांदूळ याच्यामध्ये ॲड करूया आणि छान असं मिनिटभरासाठी हे तांदूळ देखील आपण परतवून घेऊया. म्हणजे तेलाचं मसाल्यांचं छान आपल्या तांदळाला कोटिंग येतं आणि भात अगदी मोकळा सुटसुटीत तितकाच चविष्ट बनवून तयार होतं. त्यानंतर दोन वाटी तांदळासाठी इथं मी साडेतीन वाटी पाणी टाकत आहे. साडेतीन वाटी अगदी बरोबर प्रमाण आहे. अगदी तांदूळ असा मोकळा सुटसुटीतही राहतो आणि तितकाच मऊ देखील राहतो. म्हणजे खूप मोकळा झाल्यानंतर मुलांना अडकल्यासारखं वाटतं ना, तसं देखील वाटत नाही. चवीपुरतं मीठ टाकूया आपण याच्यामध्ये, छान मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून मंद गॅसवरती दोन शिट्ट्या करून घेऊया आपण याच्या. दोन शिट्ट्या झाल्यानंतर पहा आपला व्हेज पुलाव अगदी मोकळा सुटसुटीत बनवून तयार झालेला आहे. दिसायला अगदी सुंदर दिसत आहे आणि अगदी मोकळा सुटसुटीत होतं. घरी कोणी स्पेशल गेस्ट येणार असतील पण स्वयंपाकासाठी जास्त टाईम वगैरे नसेल ना, तर अगदी बेस्ट डिश आहे. ह्याच्यासोबत पापड, लोणचं किंवा कोशिंबीर जरी साधी बनवली ना, अगदी कंप्लीट मील होऊन जातं एका टायमाचं रात्रीचं तरी. दिसायलाच किती देखणा दिसतोय पहा, अगदी गाजर मटार खूप छान चविष्ट होतं आणि मुलं देखील पूर्ण टिफिन संपवून येतात. मुलांच्या टिफिनसाठी देखील ना अगदी दहा मिनिटात बनणारी रेसिपी आहे. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा. आवडली तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच शॉर्ट अँड स्वीट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.